न्यायमूर्तीच आरोपीला जाऊन भेटलेत कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत न्यायमूर्ती घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी एक गंभीर गोष्ट आम्ही सर्वोच्च न्यायालयात नमूद केलेलीच आहे ती आज आपल्या माध्यमातून मी जनतेच्या न्यायालयात नमूद करू इच्छितो असं आजपर्यंत कधी झाल्याचं माझ्या तरी ऐकूच नाही आणि हे उघड उघड आहे महाराष्ट्रामध्ये लवाद म्हणून आपल्या विधानसभेचे अध्यक्ष महोदय तिकडे जे काही बसलेले आहेत त्यांनी दोन वेळेला मग ते इलिगल असतील काही असतील पण मुख्यमंत्री यांना घरी जाऊन ते भेटले एकतर विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना असं जाऊन भेटू शकतात का हा भाई वेगळा झाला पण आत्ता ते ज्या भूमिकेत आहेत त्याचा अर्थ असा की न्यायमूर्तीच आरोपीला जाऊन भेटलेत आणि एकदा नाही दोनदा परवाकडे तर भेटलेलेच आहेत पण हे आणखीन काही आ, ही शेवटची संधी म्हणून ही तीस ही काय तारीख आहे अठरा ऑक्टोबरच्या सुमारेतली आहे आणि ही भेट कधी झाली होती हा आजारी नार्वेकर अचानक वर्षावर म्हणजे दोन वेळा आतापर्यंत आरोपीला भेटलेले आहेत आरोपीला भेट ते भेटतात इकडे न्यायमूर्ती आणि आरोपी आरो दोघांचे फोटो आहे त्याच्यामध्ये कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत आम्ही त्यांच्यावरती अपात्रतेचा गुन्हा किंवा खटला दाखल केलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आता हे जर न्यायमूर्ती आरोपीला घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी हा एक महत्वाचा प्रश्न आहे